नमस्कार, रुचकर सूपमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. इथे मी गावरान कद्दूची गावरान पद्धतीने भाजी बनवणार आहे. इथे बघा, मी शेतातून एकदम गावरान पद्धतीचा कद्दू आणलेला आहे आणि आता या छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घेणार आहे. पूर्ण कद्दू चिरून घेतलेला आहे. चार माणसांना भाजी पुरेल इतपत मी कद्दू चिरून घेतलाय बारीक बारीक तुकड्यांमध्ये. आता याला लागणारं साहित्य बघून घेऊया. एकदम गावरान चवीची भाजी बनण्यासाठी इथे मी घेतलेला आहे लसूण थोडासा ठेचून घेतलेला आहे, तिळाचा कूट घेतलेला आहे थोडासा, आणि इथे कराळाचा कूट, शेंगदाणा कूट, हिरव्या मिरचीचा ठेचा, थोडेसे जिरे, हळद, कढीपत्ता आणि कोथिंबीर. चला आता भाजी बनवायला घेऊयात. मी इथे आता गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. यामध्ये आता दोन चमचे इतपत तेल टाकून घेणार आहे. लगेच आता तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये जिरं टाकून घेतलेले आहे. जिरं चांगले तडतडले की यामध्ये टाकून घ्यायचा आहे आपण ठेचून घेतलेला लसूण. इथं लसूण चांगला लालसर असा परतून झालेला आहे. आता यामध्ये घालून घेणार आहे कढीपत्त्याची पानं आणि आपण घेतलेला हिरव्या मिरचीचा ठेचा. आता ठेचा टाकून झाला की लगेच यामध्ये टाकून घ्यायचा आहे आपण चिरून घेतलेला कद्दू. इथे सर्व ठेचा आणि फोडणी कद्दूला मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये मी शेंगदाणा कूट टाकून घेते, तिळाचा कूट, कराळाचा कूट आणि इथे थोडीशी हळद. आता इथे सर्व मटेरियल भाजीमध्ये मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला इथं प्लेट ठेवून घ्यायची आहे, झाकून घ्यायचं आहे आणि चांगली वाफ बसण्यासाठी याच्यावरती पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि इथे कद्दूच्या भाजीला आपल्याला वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. इथे आपल्याला मध्ये मध्ये भाजीला चेक करायचं आहे. वाफ चांगली बसत आहे मस्त अशी एकदम. अशा प्रकारेच आपल्याला वाफेवरती भाजीला शिजवून घ्यायचं आहे. आता इथे भाजी शिजत आलेली आहे. आता आपल्याला याच्यावरती चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. शक्यतो इथे आपण भाज्या शिजत आल्यानंतरच मीठ टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून भाज्या चांगल्या मस्त अशा मऊसूत शिजतील. परत आपल्याला आता इथे मीठ टाकल्यानंतर दोन मिनिटावरती वाफ काढून घ्यायची आहे.
इथे मी आता झाकण काढून घेणार आहे. आपली गावरान पद्धतीची कद्दूची भाजी एकदम चमचमीत अशी एकदम शिजवून तयार आहे. आता याच्यावरती खूप सारी अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि भाजी वाढून घ्यायची. आजची ही गावरान चवीची एकदम खायला झणझणीत आणि दिसायला चमचमीत अशी कद्दूची भाजी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशा साध्या सोप्या रेसिपीसाठी रुचकर सूप या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.